सगळं वरचे <coughs> रोजचे त्यांचे आम्ही संध्याकाळी बसलो काय ऐकतोय. <coughs>
नमस्कार. जुन्नर तालुक्याच्या सीमेलगत असलेल्या नळवणे गावामध्ये आपण आलेलो आहे. ते ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर सुरकुलवाडी नवलेवाडीच्या अनेक महिला, पुरुष, आदिवासी बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. त्यांचं नक्की व्यथा काय आहे ते अनेक दिवसांपासून JUNNAR TIMESशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करत होते. आज आम्ही आलेलो आहे या गावामध्ये. पारनेर आणि जुन्नरच्या सीमेवरचं हे गाव आहे. आपल्यासोबत नवले सर आहेत. या नवले सर, पुढं काय काय सांगाल? बर, नाव काय तुमचं?
सुखदेव नवले. मी माजी ग्रामपंचायत सदस्य आहे आणि आमच्या 4-5 वर्षापूर्वी इथून नळवण्यावरून तर नवलेवाडीपर्यंत पाईपलाईन झालेली, पांडुरंग पवारांच्या ठिकाणाला पाईपलाईन दिलेली. पण वारंवार आम्हाला ह्या टायमाला प्रत्येक वर्षी आम्ही ते पाणी मोटर टाकली का ते काय करतात माहिती आहे, स्थानिक लोक ते पाईपलाईन तोडतात आणि मोटर पण काढून टाकतात धरणातून आणि केबल पण तोडतात. असं गेले आता 2 दिवस आम्ही जोडली, परत काला त्यांनी तोडून टाकले सगळे. ते पाणी देते नाही आम्हाला, आम्हाला पाणीच नाही प्यायला तिकडे.
8 दिवसामध्ये 2 वेळा खेळ केला या लोकांनी. आम्ही स्वतः जोडायला होतो तर जोडली का लगेच आज जोडली का दुसऱ्या दिवशी संध्याकाळी रात्री जाणार, तोडताड करणार आणि नुकसान करणार, निघून जाणार. आणि ते म्हणते त्यांचं असं म्हणे का ते म्हणते तुमचीच पोरं येतात, तुम्हीच नुकसान करता, आमच्या अपशक घेता हे गाव म्हणते स्थानिक लोक गावची.
बर.
आणि मग आम्ही नुकसान करतोय, मग आम्ही काला पाणी मोटरी जोडतोय कशासाठी? आम्ही रात दिवस येतो तिकडून पाणी भरतो आणि भरासाठी आम्हाला फक्त प्यायला पाणी नाही लागत, आम्हाला जनावरांना वापरण्यासाठी, धुण्यासाठी, हे वापरण्यासाठी पाणी लागतंय.
आता कुठून पाणी आणताय?
आता पाणीच नाही, 4 दिवस 8 दिवस झाले.
जनावरांना पाणीच नाही आम्हाला, 4 दिवस झालं, 8 दिवस झालं. आता काल नुकसान केली सगळे, तळ्याचं पाईप केबल सगळं तुकडं केलं आणि हे वारंवार आमच्या खोडी करतायत ही स्थानिक गावातली लोक, नळवणे गावातली.
किती लांब आहे धरणापासून तुमची वस्ती?
बरंच लांब आहे तरी.
एक पाईपलाईन केली आहे 4 किलोमीटर.
4 किलोमीटर. हो, केलेले.
पाईप कुठून तोडतात? धरणापाशी?
धरणापाशी तुटत आहे, धरणापाशी तुटत आहे.
आदिवासी वाड्यानो नळवणे गावचा अन्याय आमच्या वाड्यानो. हा विहिरीमध्ये ना 2-5 फूट पाणी नाही आमच्या विहिरीत. जनावरांनी काय करायचं? आम्ही पियाला पाणी आम्हाला आहे, पण जनावरांना धुण्यासाठी पाणी.
तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहेत का?
पाठीमागे होते, आता नाहीये.
बर.
पण मग गावाने का आमच्या खोड्या अशा करावा बरं? काय बाहेरचे लोक नाही परत म्हणतात का तुमच्या मुलांनी वायरी तोडल्या, केबल तोडल्या. आता आम्हाला पाणी पाहिजे, आमची मुलं कशाला अशी खोडी करतील?
तोडून त्यांना काय भेटणार आहे?
पूर्ण पाईपाचा तुकडा केला, केबलचा तुकडा केला.
त्यांच्या जमिनीला पाणी राहत नाही ना, त्यांच्या धरण आहे, धरणाच्या आजूबाजू त्यांच्या विहिरी आहेत, त्यांचं बाग आहे ते. आम्हाला जर वाड्याला जर त्यांनी पाणी दिलं का त्यांचं बाग आहे जळल, म्हणून यांचे पुढचे भविष्य काळात नुकसान होऊ नये म्हणून ते आमचं केबल पाईप हप्त्यातून 2-2 3 वेळा तुडतात.
बागायती पिकं जगवण्यासाठी तुमचं प्यायचं पाणी बंद करा.
आमचं प्यायचं, जनावरांचं आणि आमचं प्यायचं पाणी यांनी बंद केले.
त्याचं पाणी ना आमचा बरं काय हापसा आहे.
हे मराठीशाही लोकांनी.
जातीचं नाव नका घेऊ कोणाच्या.
ना, हापसा आहे का आमचा?
नाही, सगळं तेच लोक
त्या हापशावरती आमच्या महिलांना विचारा, आम्ही दोन दोन हांड्याच्या वर पतवर येतोय दिवसाला दोन हांडे प्रत्येकाला. महिना तुम्ही विचारा. प्रत्येकाला हे.
भाऊसाहेबांना सुद्धा विचारा, भाऊसाहेब ते तोडले का नाही?
किती दिवसापासून हे तोडातोडी चालू आहे?
दरवर्षी आम्हाला शेवट उन्हाळा लागला का दरवर्षी ते तेच करतात. आता आता जेवढे 3 वेळेस तोडले ते आतापर्यंत, म्हणून आमच्या महिला मंडळ सगळे ग्रामपंचायत आले.
3 वर्षापासून चालू आहे.
आहे, 3 वर्षापासून चालू आहे. आणि आज ह्या सगळ्या मला सरपंच का मग सांगते का मी आजारी असं तर सरपंच बाई सुद्धा आमचे लक्ष देत नाही.
आम्ही 4 दिवस झालं सरपंच बाईला फोन केला
बाईला हे करतो, फोन करतो.
तुम्हाला काय करायचं करा.
सगळ्यांना, ते डायरेक्ट आम्हाला म्हणले तुम्हाला काय निर्णय घ्यायचा तो घ्या, तुमच्या बुद्धीला काय पटल ते करा म्हणले. आम्ही काहीच नाही करू शकत.
भाऊसाहेबांना विचारा नक्की काय झाले ते.
ऍक्शन नाही घेणार.
हा हा नाही नाही.
हे ग्रामपंचायतीचं नुकसान होते ना.
हो, ग्रामपंचायत झाली.
ग्रामपंचायतीच होतंय.
पण त्या म्हटल्या तुम्ही तुमच्या पर्यायाने तुम्हाला काय करायचं ते करा.
पण पर्यायाने करा म्हणले तुम्हाला.
गुन्हा यांनी दाखल केला पाहिजे ग्रामपंचायत मालमत्ता.
आतापर्यंत ग्रामपंचायतीने काय गुन्हा काय दाखल केलेला अजिबात नाही. त्यासाठी आम्ही आता 4 दिवस आम्हाला आमच्या जनावरांना पाणी नाही, आम्ही 2-2 किलोमीटर जनावर घेऊन जातोय.
पाणी नाही विहिरीत, दुसरं आमच्या विहिरीत पाणी नाही कुठल्याच.
आमची जनावर बिन
कुठल्याच विहिरीत पाणी नाही, फक्त सरकारी विहिरीमध्ये फुटभर पाणी. आमची माणसं रात्रंदिवस विहीर येतात, रात्रीचं पण विहिरी येतात.
मग आता 4-5 किलोमीटर तळ आहे, आता पाणी नाही.
तरी पण माणसं येतात पाण्यासाठी.
मग आता मग तुम्ही 5 किलोमीटर हंडे घेऊन येता का?
अहो जनावरांचा प्यायचा पाण्याचा प्रश्न आहे आमचा.
प्यायला फक्त आम्हाला 2च हांडे नळाचं पाणी भेटत आहे, ते बी आता पाणी नाही त्या नळाला, 2-2 हांडे
एकच हापसा आहे आमच्या
काय झालं भाऊसाहेब, ऐका ऐका, किस्सा असा झाला का आम्हाला जी गावकीची पाईपलाईन आहे का, त्यावेळेस गावाने आम्हाला काय सांगितलं, तुम्हाला वापराय पाणी लागते ना तर तुम्ही धरणाचं पाणी नाही, सरकारी विहिरीचं पाणी गावाला पुरत नाही ना, मग तुम्ही मग आम्ही धरणात मोटर, आम्हाला ग्रामपंचायतचा कर्मचारी नाही काय नाही, आमची पोरं रातसरीचं येणार, मोटरीला चालू करणार, आमची विहीर भरली का आम्ही आमची बंद करणार, सगळं आम्ही देखभाल करायची. मध्ये केबली तोडल्या तर आम्ही आमची गाव वर्गणीतून एक केबल आणून टाकली, यावेळेस त्या केबलीचे तुकडे करून टाकले यांनी. आणि आता आमच्या आमच्या तिथे का मग आम्ही काय करणार, आमच्या तिथे हापशाला बोरवेलच्या शेजारी एक खड्डा आहे, आम्ही त्या खड्ड्यात टोरेज टाकणार, मग ते निचरावून पाणी आम्हाला शुद्ध होऊन खाली बोरमध्ये येते, आम्ही ते पिण्याचं पाणी ते वापरतोय. आणि याचं पाणी ना मग तिथे विहीर स्टोरेज करतो, विहीर स्टोरेज केलं का मग विहीर, हा विहीर भरतो हा, ते घरगुती वापरायला, आंघोळीला, जनावरांना सगळ्यांना वापर त्याचा करतो.
तळ्याच्या पाण्यातून विहीर आणि ते घरगुती वापरा.
आणि हे तळ्याचं पाणी बोरच्या शेजारी स्टोरेज करून ते पिण्यासाठी वापरतो. तर गावचा याच तिथं स्थानिकांचं असं म्हणणं आहे का धरणाचं पाणी तुम्ही नेऊ नका, तुमचं विहिरीचं. पण आम्ही एक विचार केला, पाणी तर आम्हाला वापरायला लागते ना, मग गावचं का नुकसान करायचं, गावात म्हातारे लोक आहेत, हे आहेत, मग त्यांचं नुकसान नाही म्हणून आम्ही तळ्याचं पाणी नेतो. तर स्थानिक लोकांचा माल जाळतात, त्याच्यामुळे यांनी आज जवळजवळ 3-4 वेळा ह्या अशा खोडी केल्यात. आम्ही पूर्णपणे आपल्या सरपंच बायला फोन केला का आज आजारी उद्या आजारी असंच चालू.
काय नाव आहे त्यांचं?
अर्चना गणेश उबाळे.
त्याच्या आधी तुषार देशमुख होते.
हा, तुषार त्यांच्याच काळात पाईपलाईन झाली, तेव्हा त्यांनी पाईपलाईन केली, तेव्हा निम्मा गाव विरोधात होता, तेव्हाही निम्मा गाव विरोधात होता, पण ते तुषार देशमुख आमच्या संग खंबीर उभे राहिल्यामुळे आम्हाला ते पाणी तरी आमच्यापर्यंत पोहोचले. त्यावेळेस स्थानिक कार्यकर्ते सुद्धा म्हणत होते वाड्याला पाणी काय द्यायचं सबंध नाही इकडून, वाड्याला पाणी लागतं ते त्यांनी तिकडे धरणं बांधावं, तिकडेच विहीर खांडावं.
तुषार देशमुख तुमच्या साईडने होते.
हा, तुषार देशमुख त्यावेळेस आमच्या साईडने होते, त्यावेळेसच पाणी आलं नाही तर आम्हाला त्यावेळेस सुद्धा तुषार देशमुखला विरोधात होते लोक, का गावातली का पाणी नाही द्यायचं म्हणून वाड्यांना.
काय ते काय तळ काय कुणाचं खाजगी आहे का?
नाही नाही, खाजगी नाही, सरकारी.
सरकारी तळ आहे. ठीक आहे, आता आपण ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जाऊया.